नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं welcome करते माझ्या शोमध्ये, म्हणजेच चाय विथ गप्पामध्ये. स्माईल प्लीज, घाबरू नका, तुमचा फोटो नाही काढत आहे. पण आजकाल सेल्फी आणि फोटो घेणं ही खूप कॉमन गोष्ट झाली. पण photography ही अशी कला आहे ना की जी आपण एक तो मोमेंट कॅप्चर करतो आणि न सांगता न बोलता त्यात आपण खूप काही समजून जातो. म्हणतात ना की हर फोटो के पीछे कुछ स्टोरी होती है, असंच काहीसं. आणि मला असं वाटतं की काही वर्ष जातात, वेळ निघून जातो, पण ते जे आपण आपल्या कॅमेऱ्यातनं केलेले कॅप्चर जे मोमेंट असतात ना, ते तसेच राहतात अगदी कायम आपल्यासोबत. आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत साहिल खेडसकर याला, की जो हा यंग फोटोग्राफर आहे आणि त्याची इंस्टाग्राम ID आहे photowala रायडर. त्यांनी खूप छान तिथे फोटोग्राफ्स काढलेले, ते फोटो तुम्ही नक्की बघा आणि त्याच्या पेजला नक्की फॉलो किंवा लाईक करा. पण आता एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या शोमध्ये, म्हणजे चाय विथ गप्पामध्ये. आज एक वेगळं ओकेजन घेऊन तुम्ही तुमच्या समोर आली. आज आहे वर्ल्ड photography डे. त्यासाठी आज अशाच एका आपण मस्तपैकी भन्नाट फोटोग्राफरला भेटत आहोत. तर त्याचं काम काय आहे या सगळ्या गोष्टी माझ्या आजच्या शोमध्ये आहेत. साहिल, मनापासून welcome माझ्या शोमध्ये तुमचं.
Hi, hello.
आणि तुझं पहिला सांग, तुझं फोटोग्राफीचं एक ID page म्हणजे इन्स्टा पेज आहे, त्याबद्दल सांग.
सो बेसिकली माझा ID तुम्ही बघू शकता, photowala रायडर. याची कन्सेप्ट अशी होती की माझी आजी जी आहे ती फोटोग्राफर मला बोलायची नाही, मला फोटोवाला बोलायची आहे. फोटोवाला आला बघा. आणि ते एक पॅशन आहेच माझं, आणि सोबत मला बाईक रायडिंगला जायला आवडतं. सो त्यामुळे ते दोन्ही एकत्र येऊन काय युजर नेम ठेवता येईल याबद्दल मी विचार करत होतो. म्हटलं एक हां ठीक आहे, आजीचा आहे ना म्हणून फोटोवाला टाकला, आणि माझं जे पॅशन आहे ते रायडर त्यामध्ये टाकलं. सो त्यानुसार photowala रायडर असं नाव आलं.
काय टाकलं, त्यामुळे तुम्ही त्या पेजला नक्की लाईक करा, असं परवा पहिलं सांगणं गरजेचं असतं.
येस.
तर आता आपण मस्त गप्पांना सुरुवात करूया. साहिल, माझा पहिला प्रश्न की तुझ्यासाठी photography हॉबी आहे, पॅशन आहे, नक्की काय तुझ्यासाठी photography?
Photography ही माझ्यासाठी पॅशन आहे. सो आधी photography हॉबी म्हणून करत होतो. आधी स्पोर्ट्स खेळायचो, पण नंतर म्हटलं की आता आवड आहे त्यामध्ये खूप. मग हळूहळू आधी नेचर फोटोग्राफीमध्ये घुसलो. त्याच्यानंतर मग म्हटलं नाही, आपल्याला पोर्ट्रेट वगैरे करायला आवडतात. सो मग त्यामुळे आधी मग लोकांना आनंदी बघायला आवडतं मला. सो त्यामुळे मग हळूहळू मी पोर्ट्रेटमध्ये घुसत गेलो आणि त्यानंतर तो पॅशनच बनलं की हां, आपल्याला ह्याच्यामध्येच करिअर करायचं आहे आणि पुढे ह्यातच काम करायचं आहे.
म्हणजे तुला स्माइली फेस कॅप्चर करायला फार आवडतात, हे सर्वात सर्वात ही गोष्ट मेन असं वाटतंय.
हो, स्माइली फेस. हां, हो.
आता तू सांगतोयस तर पुढचा मी प्रश्न आता विचारते तुला की photography एक वेगळाच नशा असतो, नाद असतो आणि त्यात आपण रमत जातो.
हो. येस.
तर ती तशी photography तुझ्या आयुष्यात कधी आली आणि कशी आली?
हे लहानपणापासूनच आहे. सो मी जेव्हा लहान होतो त्यावेळी आम्ही ज्यांच्याकडे राहायचो ते स्वतः एक फोटोग्राफर होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांच्या घरामध्ये एक कॅमेरा वगैरे नेहमी असायचे.
हम्म.
सो आणि ते मी लहान असल्यामुळे मला घेऊन जायचे कधी-कधी सोबत स्टुडिओमध्ये वगैरे आणि त्यामुळे मला एक अशी एक काय म्हणतात त्याला, आकर्षण निर्माण झालं कॅमेराबद्दल, की म्हटलं हा कॅमेरा काम कसा करतो, ह्याच्यामध्ये आतमध्ये काय-काय असतं.
हम्म. हा हा हा. डन झालं.
आधी आपण लहान असायचो तेव्हा फिल्मचे कॅमेरे यायचे.
हो, फिल्मचे कॅमेरे असायचे, बरोबर आहे.
मग ती फिल्म कशी काम करते, परत त्यामध्ये ते प्रोसेसिंग कसं होतं, फोटो वगैरे कसे येतात.
हम्म.
त्यामुळे एक वेगळं कुतूहल निर्माण झालं. तर मग हळूहळू ते कुतूहल प्रेमामध्ये वाढत गेलं फोटोग्राफीबद्दल, कॅमेराबद्दल.
वाढत गेलं.
सो त्याच्यातनं मग नंतर पुढे हे सुरू केलं.
सुरू केलं. आणि मला असं वाटतं तसं तू आता एज्युकेशनही तसंच काहीतरी घेतो आहेस मला असं.
हो, हो. सध्या मी bachelor in arts in proper photography ह्याच्यामध्ये घेतोय.
हम्म. अच्छा, ओके. मला अजून एक आता विचारायला आवडतं की आजकाल मोबाईल photography ही एक गोष्ट संकल्पना सुरू झाली, याच्याबद्दल तुला काय वाटतं एक मोबाईल photography बद्दल?
मोबाईल फोटोग्राफीबद्दल बोलायचं तर त्या मोबाईल फोटोग्राफीमध्ये कसं होतं की आपल्याला सगळं ऑटोमॅटिकली तो कॅमेरा कॅप्चर करतो.
हम्म.
त्यामध्ये आपले फक्त विचार असतात आणि थोडंसं एक क्रिएटिव्हपणा असतो.
हम्म.
पण कॅमेरामध्ये आपण शूट करायला जातो त्यावेळी बाकीच्या ज्या गोष्टी असतात की लाईट वगैरे कसा हँडल करायचा, ते अजून परत शॅडोज वगैरे कसं हँडल करायचे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे कॅमेरा जास्त नीट वापरता जायला पाहिजे असं. मोबाईल फोटोग्राफीबद्दल काय ना, ते एक चांगलंच गोष्ट आहे.
हम्म.
ज्यांना सुरुवात करायची असते फोटोग्राफीबद्दल ते फोनने सुरू करतात.
असं आहे, बरोबर आहे.
कारण मी पण आधी फोनने सुरू केले.
बरोबर आहे.
हां, सगळेजण फोनने सुरू करतात. नंतर आपली क्रिएटिव्हिटी दाखवत दाखवत मग ते पुढे जसं होत जातं तसं हे होतं.
हम्म.
यावेळेचं आळंदीचं शूटसुद्धा मी अख्खं ठरवूनच मोबाईलवर केलं होतं.
अच्छा, पण ते वाटत नाही इतके छान कॅप्चर झालेत ते फोटो.
हां.
आणि तुझ्याकडे आता कॅमेरा आहे, पण तो कॅमेरा तुझ्या म्हणजे तू कसा घेतलास आणि त्याची काय प्रोसेस आहे?
हो. मी ज्यावेळी हा माझ्याकडे सध्या जो आहे तो त्याला I think 2 वर्ष झाली मला घेऊन.
ओके.
मी हळूहळू शिकत शिकत मग नंतर म्हटलं की नाही, आता मोबाईलवर काढून खूप झालेत फोटो, आता प्रॉपर एक कॅमेरा हवा.
हं.
सो त्यामुळे ह्या कॅमेरा आधी अजून एक कॅमेरा होता माझ्याकडे, जो एक छोटा, जो बिगिनरसाठी चांगला असू शकतो, कॅनॉनचा 600D.
हं, हं, हं.
So त्याच्यातनं मी सुरू केलं, मग नंतर हळूहळू पैसे सेव्ह केले जसे जसे यायचे तसे.
अच्छा.
मग हळूहळू आता माझ्याकडे कॅनन 80D आहे.
हं, हं, हं.
सो तेच हळूहळू पैसे सेव्ह केले परत.
हां. म्हणजे तो जो आता कॅमेरा तू स्वतःच्या ह्याने घेतलायस, असं नाही की घरनं सपोर्ट आहे, तर असं काही नाहीये.
हां. हो. थोडासा घरनं सपोर्ट होता.
हां, आणि हे सांग महत्वाचं नाही, नंतर हा इंटरव्ह्यू ऐकल्यावर पडायला नको.
कारण हां. हो, हो.
<chuckles>
हो. घरनं सपोर्ट असायलाच पाहिजे. कारण कोणी पण 19-20च्या वयामध्ये एक 1.5 लाखाचा कॅमेरा स्वतःहून लगेच घेऊ शकत नाही.
घेऊ शकत नाही. करेक्ट आहे. हे सांगणं महत्वाचं आहे.
हां, तर थोडी सेव्हिंग आपली आपण करावी. सगळाच लोड घरच्यांवर टाकायचा नसतो. सो मी एक 50-75% अमाउंट स्वतः सेव्ह केली आणि मग नंतर मग घरातल्यांना बोललो की मला नवीन कॅमेरा घ्यायचा आहे.
हं. घरातनं. हं, हं, हं.
थोडीशी अमाउंट कमी पडते ती द्या.
अच्छा. आणि मला ह्याच्यावर तुला एक प्रश्न एक ॲड करते, म्हणजे आजकाल सगळेच उठसूट कॅमेराज आहेत.
हो.
म्हणजे माहीत नाही त्यांना आवडतं नाही, पण हे फील्ड ग्लॅमराइज दिसतं म्हणून खूप जण येणारी आहेत.
हो.
तर याबद्दल तुला यंग जनरेशन म्हणून काय सांगायला आवडेल?
सांगायचं झालं तर आता त्या जे येतात आहेत फक्त हां, ठीक आहे, मला कॅमेरा हँडल करता येतो, मला फोटो काढता येतात चांगले, तर तसं काही नसतं. तुम्ही ऑटो मोडला फोटो काढता त्यामुळे ते तसं होतं. खूप वेळा जे एक प्रॉपर शिकलेले फोटोग्राफर असतात ते जास्त करून मॅन्युअल फोकसवर काढतात.
हं, हं, हं.
त्यामुळे तुम्हाला कळतं की बाबा हां, आपल्याला लाईट वगैरे असं हँडल करायचं आहे.
बरोबर. हं, हं. हँडल करायचं आहे.
तुम्ही कॅमेरा घ्या, काही विषय नसतो. पण जर तुम्ही जर नीट शिकलाच नाहीत की तुम्हाला लाईट कसं हँडल करायचं आहे, तर त्याचा काही फायदा होत नाही.
हं. बरोबर आहे. खरं आहे. आणि मला असं वाटतं की कधी-कधी ना एक ते खूप असं ग्लॅमराइज झालं ते मगाशी बोलले तसंच. आणि कधी-कधी ते छान वाटतं ना, आपल्याकडे कॅमेरा आहे, बघायला मस्त वाटतं, चार लोकं म्हणतात.
हो. हां.
आणि मुलांचं कधी-कधी असतं, पोरी विचारतात हे एक असतं कधी-कधी मुलांचं की अरे माझे फोटो काढशील का, म्हणून पोरं खुश होऊन हे करतात कधी-कधी.
हो. आणि आता ते नवीन एक फंडा आलाय ना, मी स्ट्रीट फोटोग्राफर आहे, तुमचे फ्रीमध्ये फोटो काढू का?
हां. Correct, correct, correct. आणि मला असं वाटतं कधी-कधी पण खरंच ना, काही-काही असे फोटोग्राफ्स असतात की जे आपल्या मनाला समाधान देतात.
हो.
तर तुझ्यासाठी असा कुठला तुझा फोटोग्राफ्स आहे की तुला वाटतं हे काम यार खरंच खूप आपल्याला खूप छान जमतंय, असं कधी वाटलं आणि कुठल्या पॉइंटला वाटलं?
असं नाही सांगता येणार ते. बरेच फोटो आहेत.
तरी पण असं असेल ना पहिला कुठला की अरे मस्त वाटलं असेल तुला, जो आवडतोय फोटो तुझा असा फोटो.
मी लास्ट टाइम एकदा आळंदीला शूटला गेलेलो.
हम्म.
आपल्या वारीच्या पण एकदा अगोदर, ज्यावेळी आषाढी एकादशी वगैरे काहीतरी असते, सो त्यावेळी गेलो होतो.
हम्म. हम्म.
त्यावेळी तिथे 4-5 लहान मुलं पोहत होती.
हम्म. हम्म.
सो त्यांचं एक मागून असं एक कॅप्चर केला आणि त्या त्या मुलाला कळलं की मी फोटो काढतोय आणि त्याच्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर जो काही आनंद आला ना, तो मला खूप मनाला भावला.
आला.
म्हटलं आता ठीक आहे, ह्याच्यातच पुढे आहे आपलं सगळं.
मला मला असं वाटतं की तिथंच तुला पांडुरंग दिसला.
हो.
<chuckles> नक्की असं म्हणणं खरं होणार.
हो.
आता आपण कॅमेरा आणि photography या दोन्ही गोष्टी बोलतोय. एक प्रत्येकाची एक फ्रेम असते. तर साहिल स्वतःला कुठल्या फ्रेममधनं कसा आणि कधी बघतो, कसा बघतो?
मी सांगायचं झालं तर एकदम खूप शांत मुलगा आहे.
अरे बापरे!
मला जास्त बोलायला आवडत नाही.
हम्म.
एक हां, ठीक आहे की एक पर्टिक्युलर आपला जो ग्रुप असतो त्याच्यासोबत मी असतो.
हम्म. हम्म.
ठीक आहे. हां, फक्त मला नवीन-नवीन गोष्टी शिकायला आवडतात. सो ते असतं की हां बाबा, हे काहीतरी नवीन दिसतंय ना, मग ह्याच्याकडे काहीतरी बघूया काय काय चाललंय इथे.
चाललंय.
येस.
म्हणजे मला असं वाटतं की म्हणूनच ती photography तू त्यातच रमतोस, तू आणि तुझा तो कॅमेरा, बाकी तुला बाकीच्या काही गोष्टी लागत नाही.
हो. हां. कॅमेरा एकदा हातात आला की मला काही भान नसतं कोण काय बोलतंय.
आणि शेजारी कोणी आलं काही नाही.
हां.
<chuckles> तर मी Chai With Gappaमध्ये मी श्रिया आता इथेच थांबते आहे, पण तुम्ही हा एपिसोड पूर्ण बघायचा आहे आणि खरंच एक मस्त एक फोटोग्राफ्स काढा, मनापासून काढा आणि बघा तुम्हाला काय वाटेल. पण आता एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते.